राम एजन्सी सादर करत आहे Samsung Big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in A L Entertainment.
नगरमधील नवी पेठ येथील ए एच पोखरणा ज्वेलर्सचं स्टेशन रोडवरील नूतन भव्य दालनात स्थलांतर होत आहे. विश्वसनीय सुवर्णसेवेची परंपरा असलेल्या पोखरणा ज्वेलर्सनं आपल्या सुवर्णसेवेचा विस्तार करीत स्टेशन रोडवर भव्य बहुमजली शोरूम उभारलंय. या नूतन दालनाचा शुभारंभ घटस्थापनेच्या मुहूर्तावर दिनांक तीन ऑक्टोबर रोजी विविध मान्यवरांच्या हस्ते आयोजित करण्यात आलाय. तब्बल सतरा वर्षापासून पोखरणा ज्वेलर्स ग्राहकांना सर्वोत्तम सुवर्ण सेवा देते. विश्वसनीयता आणि शुद्धता असल्यानं नगरसह राज्यातील ग्राहक आवर्जून या ठिकाणी मौल्यवान खरेदीसाठी येतात. नवीन दालनाच्या शुभारंभाला ग्राहकांनी आवर्जून उपस्थित राहावं असं आवाहन अनिल पोखरणा यांनी केलंय.
नमस्कार, मी अनिल पोखरणा, पोखरणा ज्वेलर्स, सर्जेपुरा आणि आता सत्ता कॉलनी, स्टेशन रोड, अहमदनगर. आम्ही सतरा पर वर्षापूर्वी नवी पेठ येथे सुरू केलेली सुरुवातीची शाखा आम्ही स्टेशन रोड येथे स स्थलांतरित करत आहोत. घटस्थापनेच्या शुभमुहूर्तावर या नवीन शोरूमचं उद्घाटन आम्ही करत आहोत. या हे उद्घाटन राका ज्वेलर्सचे ओमप्रकाशजी राका, चार्टर्ड अकाउंटंट सूर्य सुभाषजी बोरा, आमचे वडील हिरालालजी पोखरणा, अहमदनगर जिल्ह्याचे खासदार निलेशजी लंके, नगर शहराचे आम आमदार संग्राम भैया जगताप, आमदार प्राध्यापक रामजी शिंदे, हर्षवर्धनजी पाटील, अरुण काका जगताप आणि शिवाजीराव कर्डिले यांच्या प्रमुख उपस्थितीत, यांच्या हस्ते हा उद्घाटन सोहळा पार पडणार आहे. तरी आपण सर्वजण आमंत्रित आहात. या नवीन शोरूम हे चार हजार स्क्वेअर फूटचं असून यामध्ये विविध सोन्याच्या, चांदीच्या, डायमंडच्या वे वेगवेगळ्या व्हरायटीज आम्ही ग्राहकांसाठी उपलब्ध करून देत आहोत. आम्हाला सतरा वर्षात जो ग्राहकांनी प्रतिसाद दिला, त्यामुळेच आम्ही या तिसऱ्या दालनाचं ओपनिंग करत आहोत. भव्य असं दालन, प्रशस्त पार्किंग आणि हायवेवर असलेलं हे शोरूम निश्चितच आपणास सुखकर स्थान सो दागिने खरेदी करण्याकरता राहील असं मला वाटतं. त्यासाठी आपण सर्वजण आमंत्रित आहात. या शोरूममध्ये आम्ही temple jewellery, fashion jewellery, Italian jewellery, bridal jewellery असे विविध प्रकारचे ज्वेलरी ठेवत आहोत. यात मंगळसूत्र, नेकलेस, पाटली बांगडी, लेडीज ब्रासलेट, इतर डायमंडचे सर्व प्रकार, त्यानंतर जेंट्समध्ये चेन, ब्रासलेट, अंगुठी, कानातले इयररिंग्स अशा विविध व्हरायटीने हे शोरूम सज्ज आहे. गिफ्ट व्हरायटीज, चांदीच्या व्हरायटीज, चांदीच्या मूर्ती, पायल, जोडवे, जे ग्रा घर गृह उपयोगी ताट, तांब्या, थाळी या सर्व वस्तू आम्ही इथे उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तरी आपण सर्वांस नम्र विनंती, आपण या शोरूमला अवश्य भेट द्यावी. आम्ही घटस्थापनेपासून दीपावलीपर्यंत ग्राहकांसाठी एक आकर्षित स्कीम लॉन्च करत आहोत. जेवढं सोनं घ्याल तेवढी चांदी फ्री व स्क्रॅच कुपन काढून दहा टक्क्यापासून शंभर टक्केपर्यंत मजुरीवर सूट अशा प्रकारची ही योजना फक्त बावीस कॅरेट अठरा कॅरेटच्या दाग दागिन्याकरता आम्ही ठेवलेली आहे. याचा सर्वांनी लाभ घ्यावा. हा फार मोठा फायदा हा असणार आहे. तरी आपण याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
सर्जेपुरा येथील प्रशस्त दालनानंतर स्टेशन रोडवरील पोखरणा ज्वेलर्सचं भव्य दालन नगरच्या वैभवात भर घालणारं ठरणार आहे. ग्राहकांना या ठिकाणी निवांत वातावरणात आपली मौल्यवान खरेदी करता येईल. ग्राहकांनी दालनाला आवर्जून भेट देण्याचं आवाहन अमित पोखरणा, आकाश पोखरणा आणि पोखरणा परिवारानं केलंय. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.